आहेत की तुमच्या रक्तातील चरबीचं जे प्रमाण असतं, ज्याला आपण कोलेस्ट्रॉल म्हणतो, ट्रायग्लिसराईड म्हणतो, हे जर वाढले तर याच्या इथं पित्ताचे खडे तयार होत असतात. किंवा हे असतात पिवळ्या रंगाचे खडे आणि जे काळपट रंगाचे खडे असतात त्याला आपण मिक्स स्टोन म्हणतो किंवा त्याला पिगमेंट स्टोन म्हणतात. म्हणजे हे बाईल सॉल्ट, बाईल पिगमेंट जे असतात हे काळ्या रंगाचे खडे बनतात. हे खडे तिथं का बनत असतात की हे प्रमाण जास्त झालंय, तुमच्या शरीरामध्ये कोलेस्ट्रॉलचं प्रमाण जास्त झालंय किंवा बिलिरुबिन जे वाढलं किंवा पिवळेपणा जे म्हणतो आपण कावीळ हा वाढलाय, तर त्याच्यामध्ये हे घटक वाढतात आणि त्याचं पुनर्रूपांतर तिथं कण कण साचून त्याचं खड्यामध्ये रूपांतर होतं. आता हे पित्ताच्या पिशवीचं झालं. तसंच ही व्यक्ती जाड असते, लठ्ठपणा असणाऱ्या व्यक्तीमध्ये हे जास्त होतं. तसंच महिलांच्या मध्ये याचं प्रमाण जास्त आहे आणि जर आजार कुठला मधुमेहासारखा असेल तर ते त्यावेळेला पण याचं प्रमाण थोडं वाढत असतं.